आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा नगरपरिषद निवडणुकीसाठी डॉ आंबेडकर वसतिगृह येथे ठेवण्यात आलेल्या मतदान यंत्राच्या सुरक्षिततेसाठी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षा व्यवस्थेचे तपशील खालीलप्रमाणे आहेत. केंद्राच्या आत स्ट्राँग रूमच्या सुरक्षेची पहिली जबाबदारी केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाकडे असते. मध्यम स्तर, दुसरा सुरक्षा स्तर राज्य सशस्त्र पोलीस दलाचा असतो. बाह्य स्तर, बाहेरील परिसरात स्थानिक पोलीस दलाकडून गस्त आणि सुरक्षा व्यवस्था सांभाळली जाते. दलाकडून गस्त आणि सुरक्षा व्यवस्था सांभाळली जाते. इतर महत्त्वाचे बंदोबस्त. CCTV नजर, स्ट्राँग रूमवर 24 तास CCTV कॅमेऱ्यांद्वारे लक्ष ठेवले जाते. उमेदवारांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना CCTV footage पाहण्यासाठी स्वतंत्र TV स्क्रीनची व्यवस्था केलेली असते. डबल लॉक सिस्टीम, स्ट्राँग रूमला डबल लॉक असते. एक चावी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तर दुसरी चावी संबंधित उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दर्जाच्या अधिकाऱ्याकडे असते. उमेदवारांचे प्रतिनिधी, राजकीय पक्षांचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी स्ट्राँग रूमच्या परिसरात 24 तास देखरेख ठेवू शकतात. नोंदवही, सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून एक लॉगबुक ठेवली जाते, ज्यात स्ट्राँग रूमजवळ येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अधिकारी, निरीक्षक, उमेदवार प्रतिनिधी, तारीख, वेळ आणि नावासह नोंद केली जाते. व्हिडिओग्राफी, स्ट्राँग रूम उघडण्याच्या आणि EVM मोजणी कक्षात नेण्याच्या संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफी केली जाते. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.